मित्रांनो, आपल्या देशाची सध्या परिस्थिती खूप काय वाईट आहे. आपल्या देशात, या भारत देशात कोणी येतं आणि शेवटी आपलीच मारून जातं. एखादी विदेशी कंपनी येते, ती त्यांच्या माध्यमातून खूप काही पैसा कमावते आणि सर्वसामान्य लोकांचे जे खिसे आहे ते खाली करून जाते. या ठिकाणचे रस्त्यावरचे लोक असतील, भाजी विक्रेता असतील, शेतकरी असतील, डॉक्टर असतील, लाईनमॅन असतील, मोठाला अधिकारी असतील, या तक की पोलीसवाल्याला सुद्धा या लोकांनी सोडलं नाही. असंच काही प्रकरण मुंबई या ठिकाणी झालेलं आहे. मुंबई म्हणलं की सर्व सामान्य लोकांची ती मायभूमी आहे आणि त्या ठिकाणी बरेच काही लोक व्यवसाय करण्याकरता येतात. अशी जी कंपनी टुरिस्ट म्हणून या देशात आलेली, या भारतात आलेली आणि तिचं वास्तव्य मुंबईत सुरू करण्यात आलं. आणि या मुंबईच्या जे लोक आहेत त्यांचे खिसे या कंपनीच्या माध्यमातून कशा पद्धतीने खाली करण्यात आले आणि कशा पद्धतीने या लोकांना त्या ठिकाणी लुबाडण्यात आलं, कशा पद्धतीची लालूच या ठिकाणी या ठिकाणच्या लोकांना देण्यात आली होती, याच्यावर थोडीशी नजर टाकण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या यूट्यूब चॅनलला एक वेळेस नक्कीच सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, हे काही पहिलं झालं नाही. कित्येक पिक्चर निघलेले आहेत. हेराफेरी हेराफेरी पिक्चर निघाला होता, त्यामध्ये सुद्धा कोणती तरी एक कंपनी काढण्यात आली होती आणि एका दिवसात एका रात्रीत डबल पैसे करू असं त्या पिक्चरच्या माध्यमातून दाखवण्यात आलं होतं. परंतु आपल्याला ते काही समजलं नाही. आपण लालची पोटी किंवा पैशाच्या पोटी एका डबल कसा होतं याची आपल्याला उत्सुकता असते आणि त्याच्या अभावी आपण कुठेतरी बळी पडतो, कुठेतरी फसतो. आता या टुरिस्ट कंपनीच्या माध्यमातून मुंबईत वास्तव्य सुरू केलं आणि या मुंबईत आल्यानंतर या कंपनीच्या माध्यमातून बऱ्याच काही लोकांना गिफ्ट देण्यात आले होते. जसं की छोटासा मोबाईल असेल, अँड्रॉइड मोबाईल असेल, तुम्हाला फ्रीमध्ये त्या ठिकाणी सोन्याच्या अंगठ्या देण्यात आल्या होत्या, सॉरी चांदीच्या अंगठ्या देण्यात आल्या होत्या. त्या ठिकाणी नोंदण्या झाल्या, सेमिनार असतो, त्या ठिकाणी एक मोठं कार्यक्रम उद्घाटन पार पडलं आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी फक्त ॲडमिशन करा, बाकी पैसे रुपया भरायची गरज नाही अशा पद्धतीने सांगण्यात आलं आणि या गोष्टीला आपण बळी पडलो. त्या ठिकाणी आपल्याला चांदीच्या अंगठ्या फुकट मिळू लागल्या. त्या ठिकाणी आपण गेलो, सेमिनार झाला, त्या ठिकाणी जेवणा खावण्याची सोय करण्यात आली होती. या सगळ्या काही गोष्टी पार पडल्या.
त्यातून आपलं त्या ठिकाणी नोंदणी झाली आणि हळूहळू आपण त्या ठिकाणी नोंदणी करण्याकरता बरेच काही लोक जमले होते. आता बरेच काही फोनॅस कंपनी आल्या होत्या, मैत्री कंपनी आल्या होत्या. अशा बऱ्याच काही कंपनीच्या माध्यमातून आपल्याला एजंटला अडीचशे रुपये, जर अकराशे रुपयाची पॉलिसी घेतली तर अडीचशे रुपये कमिशन ते कमिशन त्या एजंटला दिलं जात होतं. अशाच पद्धतीचं त्या ठिकाणी चेन पद्धत सुरू झाली. म्हणजेच मी एक व्यक्ती जोडायचा, त्याच्या खालच्या माणसाने परत दोन व्यक्ती जोडायचे, त्याच्या खालच्या माणसाने परत तीन व्यक्ती जोडायचे, त्याच्या खालच्या माणसाने परत एकदा पाच व्यक्ती जोडायचे. अशी चेन पद्धत सुरू झाली होती. आता मी मेन मालक म्हणल्यावर मला जे त्यांचं कमिशन आहे ते काही कामं करणार, ते कुठून पॉलिसी आणणार, कुठून पैसे जमा करणार, त्याचं कमिशन जे आहे ते मला दोन रुपये तीन रुपये टक्क्याप्रमाणे मिळायचं आणि तो मोठा समोरचा व्यक्ती व्हायचा, पाठीमागच्याला काहीही मिळायचं नाही. बरं, कंपनी चालू होते हे काही सर्वसामान्य लोकांना फसवण्यासाठी चालू झाली होती का, किंवा फसवण्याकरता जर झाली असेल तर त्या ठिकाणचं पोलीस प्रशासन असेल, अधिकारी असतील, आमदार खासदार असतील, मंत्री असतील, आणि या गजबजलेल्या जागेत त्यांनी त्यांचे पायमुळं रवण्याचा प्रयत्न केला होता. त्याच वेळेस का पोलीस अधिकाऱ्यांनी, त्या ठिकाणच्या आमदार खासदारांनी, एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, एखाद्या नेत्यांनी का बरं त्याच्यावर चाप नाही टाकली? तुम्हाला तर माहिती आहे की अशा गोष्टी जर होत असतील तर फसवणूक तर सर्वसामान्यची होणारच आहे. कारण तर आपला भारत देश हा सर्वसामान्य खूप काही कष्टाळू आहे, परंतु यापैकी सुद्धा आपली लालूच कुठे जात नाही, कारण तर ती वास्तविकता आहे आपल्या भारत देशातील. कारण खूप काही वर्ग जे आहे ते गरीब वर्गातला आहे, कुठेतरी त्याला वाटते की आपल्या मुलाला शिक्षण मिळावं, चांगलं शिक्षण मिळावं, आपल्याला कुठेतरी घर मिळावं, यासाठी प्रत्येक व्यक्तीची धडपड असते. आणि कोणाला तरी वाटते की दोन पैसे इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर आपल्याला कुठेतरी पाच रुपये मिळतील, अशी सर्वसामान्य लोकांची एक भावना असते आणि ती असायला पाहिजे. तशाच पद्धतीची भावना आपण कुठेतरी पैसे गुंतवले आणि आपली फसवणूक झाली. या ठिकाणचे अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, यांना का समजलं नाही की अशा अशा कंपनी जर या ठिकाणी येत असेल, ती जर लोकांना डबल पैसे देत असेल, एखादी गोष्ट फ्रीमध्ये देत असेल तर ही नक्कीच पळून जाणारी आहे. कदाचित तुम्हाला दोन टक्के तीन टक्के जर मिळत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी त्या कंपनीला वास्तव्य का दिलेलं आहे, असा एक मोठा प्रश्न पडतो. या ठिकाणचे राजकीय लोक असतील यांचा एक कुठे यामध्ये हात असू शकतो असे आहे. आणि त्या ठिकाणी बऱ्याच लोकांनी आपल्या जमिनी असतील, कोणी एफ डी असेल, कोणी पर्सनल लोन असेल, कोणी भाजीपाला विक्रेते असतील, कोणी सर्वसामान्य लोक असतील, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेली. कष्टाचे पैसे असतात, मेहनतीचे पैसे असतात आणि त्या लोकांनी त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली. काही काही लोकांच्या माध्यमातून, काही व्यक्तींच्या माध्यमातून असंही सांगण्यात आलं की मी पंचवीस लाखाला त्या ठिकाणी माझी जमीन विकली आणि त्या ठिकाणी पंचवीसचे पंचवीस लाख रुपये मी त्या बँकेच्या त्या टुरिस्ट कंपनीच्या अंडरखाली टाकले. आता मला कुठेतरी हजार रुपये, दोन हजार रुपये, तीन हजार रुपये अशा पद्धतीचं कमिशन मिळू लागलं. मला वाटलं की आता माझे पैसे कुठे जात नाहीत, मला डबल पैसे मिळतील आणि माझ्या मुलीचं शिक्षण होईल, अशी त्या व्यक्तीची भावना होत्या भावनिका होती. भावनिका म्हणजेच भावना ही काय वाईट नव्हती. कोणालाही वाटते की मुलगा शिकला पाहिजे, सवरला पाहिजे, कुठेतरी उद्याला बसला पाहिजे, कुठेतरी व्यवसाय केला पाहिजे. ही प्रत्येकाची भावना आहे, सर्वसामान्य लोकांची भावना आहे. परंतु ज्या पद्धतीने आपण आमिषाला बळी पडतो याची याच्यातून आपलीच फसवणूक होते. मग आपण का विचारलं नाही की तुम्ही कंपनी आहे, तुमची कंपनी कुठे इन्व्हेस्टमेंट करते, काय करते, तुमच्या माध्यमातून आम्हाला जर दोन रुपये वाढून मिळत असतील तर ते कशा पद्धतीने मिळतात, हे सुद्धा आपलंच काम होतं विचारण्याचं. आणि ज्या ठिकाणचे ते प्रशासनिक अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून सुद्धा वचक बसायला पाहिजे होती. त्या ठिकाणच्या जी कंपनी टाकणार आहे ते अधिकारी कुठून आलेत, कशा पद्धतीने ते व्यवसाय करतात आणि नेमकं त्यांचं धोरण काय, अशा गोष्टीची शहानिशा केल्यानंतर त्यांना परमिशन द्यायला पाहिजे होती. एखादा जर गुपचूपचा स्टॉल जर टाकायचा तर त्या ठिकाणी पोलीस अधिकारी येतात, त्या ठिकाणचे पंचायत समितीचे, जिल्हा परिषदचे अधिकारी असतात, त्या ठिकाणचे जे फेरीवाले लोक असतात त्याला व्यवसाय करण्याकरता परमिशन घ्यावं लागते. कुठेतरी दहा रुपये वीस रुपयाची पर पावती फाडावं लागते, कुठे पन्नास रुपयाची पावती फाडावं लागते आणि त्या ठिकाणी कुठेतरी स्टूल टाकण्याकरता फक्त त्याला जागा मिळते. असं जर होत असेल तर आपण त्या जे व्यवसाय करणारे आहेत त्यांना ते अधिकारी लाथेनं हाणतात, त्यांचा पूर्ण जो गाडा आहे तो रस्त्यावर फेकून देतात. परंतु मुंबईत वास्तविकता खूप घाण आहे, खूप खराब आहे. कुठेतरी व्यवसाय करण्याकरता मराठी माणसाला सुद्धा अस्तित्व मुंबईत राहिलेलं नाही, इतर लोकांना सुद्धा अस्तित्व त्या ठिकाणी राहिलेलं नाही. परंतु या कंपनीला भारतात येण्यापूर्वी किंवा व्यवसाय करण्यापुरती ही काही सहजासहजी आली नाही. एखादा यामध्ये मोठाला नेताही असू शकतो, त्यामुळे नेत्यांच्या माध्यमातून कुठेतरी या कंपनीला परमिशन दिलेली असावी. त्यानंतर गजबजलेली जागा आहे, त्या ठिकाणी महानगरपालिकेचं ऑफिससुद्धा आहे, त्याचबरोबर शिवसेना कार्यालयसुद्धा आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते वास्तव्यात आले आणि पूर्ण लोकाला उद्ध्वस्त करून टाकलेले आहे. आता मला तरी वाटते ह्या गोष्टी घडलेल्या आहेत, खूप काही लोक बर्बाद झालेले आहेत, परंतु इथून पुढे तरी जागृत व्हायला पाहिजे.
लालची पोटी आपण काहीतरी कृत्य घडत खराब करत नाही किंवा आपले पाऊल चुकीचे पडत नाही याचं भान आपण ठेवायला पाहिजे. आता तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.